सूर्य उगवल्याशिवाय दिवस सुरू होत नाही, तसं गुरु आशीर्वादाशिवाय शिष्याची वाटचाल सुरू होत नाही. त्याचं आयुष्य पुढे सरकूच शकत नाही.
म्हणून तर योग्य वेळी तुझ्या भेटीला आलो.
गुरु भेटी होता चित्त स्थिर होय, तळमळ जाय मनाची ते. आत्ता कुठे माझी तळमळ शांत झाली. तुमच्या भेटीनं इतका आनंद झालाय की स्वामी, मी जरी महादेवाचा अवतार असलो तरी मी मनुष्य रूपात अवतार घेतलाय. मनुष्य रूपात आल्यावर देवालाही गुरु करावा लागतो. साक्षात राम, कृष्ण, दत्तगुरु यांनी गुरु केले, ते गुरुला शरण दिले. मलाही माझ्या गुरूंना शरण जायचं. मनाची ते शांती होता पाय धरी, दंडवत करी वेळोवेळा वेळोवेळा.